Varenium Cloud Limited admission MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. माणगाव येथील प्रसिद्ध दत्त मंदिरात आतापासूनच भाविकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. दत्त जयंतीला इथं राज्यासह गोवा आणि कर्नाटकमधून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. माणगाव दत्त मंदिरात आलेल्या भाविकांशी साधलेला हा संवाद.
माणगावच्या या दत्त मंदिरामध्ये स्वामीजींचं दर्शन घेतलं. टेंबे स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर इथे महाप्रसादाची देखील सोय आहे. अनेक भाविक असतात ते मुंबईतून, पुण्यातून, संपूर्ण महाराष्ट्रातून, गोव्यातून, कर्नाटकातून, गुजरातमधून येत असतात आणि या भाविकांना महाप्रसादाची देखील इथे सोय आहे. ते अत्यंत शिस्तबद्ध अशा पद्धतीने इथे महाप्रसादाचं वाटप केलं जाते आणि कुठेही गडबड गोंधळ न करता प्रत्येक भाविकाला इथे महाप्रसादाचा लाभ घेता येतो. एका वेगळ्या अनुभूती इथे या महाप्रसादातून देखील या भाविकांना मिळत असते. आपण बघतोय इथे चांगली बैठक व्यवस्था देखील केलेली आहे. अत्यंत शिस्तबद्ध कुपन दिली जातात आणि त्या कुपनद्वारे ही जी रांग असते ही या रांगेद्वारे हे सगळे भाविक महाप्रसाद घेण्यासाठी जात असतात.
कुपन क्रमांक 201 ते 300.
सातत्याने इथे अनाऊन्समेंट केली जात असते.
कुपन क्रमांक 201 ते 300 कुपनधारकांनी महाप्रसादासाठी जायचं आहे.
कुपनाप्रमाणे ते ते भाविक ह्या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी या त्यांचं जे
कुपन क्रमांक 201 ते 300.
अन्नगृह आहे तिथे जात असतात आणि महाप्रसादाचा लाभ घेत असतात. इथे महाप्रसादासाठी अनेक भाविक बसलेले असतात. त्याच्याचपैकी एक कोल्हापुरातून एक फॅमिली आलेली आहे आणि त्या फॅमिलीतले एक आजी आपल्याबरोबर संवाद साधणार आहेत. आजी टेंबे स्वामींच्या मंदिरात आल्या आहेत, आज दर्शन घेतलेलं आहे आणि महाप्रसाद देखील झालेला आहे. कसं वाटतं आणि तुम्ही दरवर्षी इथे येता का आणि आला असा तर तुम्हाला इथे आल्यानंतर काय अनुभूती मिळते?
इथं आल्यानंतर खूप समाधान वाटतं. आपण म्हणजे घरसुद्धा विसरून जातो. मुख्य म्हणजे माझी फॅमिली सगळे विसरून महाराजांच्या चरणाशी मी उभी राहते आणि मला खूप बरं वाटतं. आले की नाही मी येते, दर्शन घेते, खूपच बरं वाटते.
तुम्ही वर्षातून किती वेळा येता इथे?
वर्षातून एकदा येते मी.
आणि एक वर्षातून एकदा आल्यानंतर पुढच्या पूर्ण वर्षासाठी तुम्हाला ही ऊर्जा पुरे पडते?
हो हो, पुरेपुरती भरपूर. परत यावंशी इच्छा तयार महाराजांनी निर्माण करतात दुसरं. आणि काय सगळं सुखी आहे मी त्या महाराजांच्या ह्यानं. नेहमी नामस्मरण, दत्तभक्त आहे ना, त्यामुळं वाडीला दर पौर्णिमेला जात होते. आता वयाच्या मना होत नाही, मुलगा जातो. वा, आणि काय माहिती द्यायचं. <laughs>
या दत्त मंदिराच्या बाहेर दोन्ही ठिकाणी अशा पद्धतीचे हे लाकडी खांब आहेत. या लाकडी खांबांवरती लिहिलेलंच असं आहे की श्री परमपूज्य परिव्राजक वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांच्या श्री दत्त मंदिराच्या स्थापनेपासून हे लाकडी खांब मंदिराच्या दोन्ही बाजूला आहेत. स्वामी महाराज असताना भूत प्रेत पिशाच्च बाधा असणारे भक्त असतील ते आरतीला धूप घातला की या खांबाला घट्ट पकडून ठेवत असत. महाराज या पिशाच्च बाधितांना उपासना सांगत व त्यायोगे ते पिशाच्च बाधेपासून मुक्त होत असत. निश्चितच दोन्ही बाजूला म्हणजे जिथून भक्त दर्शन घेऊन खाली उतरतात तिथे आणि जिथे मंदिरामध्ये प्रवेश करतात तिथे, त्या दोन्ही बाजूला हे लाकडी खांब आहेत. आणि हे परमपूज्य परिव्राजक वासुदेवानंद टेंबे स्वामींनी इथे टेंबे स्वामींच्या कालावधीपासून इथे आहेत. आणि निश्चितच जे भक्त अशा पद्धतीने जर बाधित असतील तर ते याचा अनुभव निश्चितच घेत असतात, त्याची अनुभूती घेत असतात आणि एक प्रकारचा हा त्या भाविकांना टेंबे स्वामींचा आशीर्वादच असतो. आपल्याबरोबर एक पुण्यावरून आलेले भक्त आहेत, आपण त्यांनाच विचारूया काय त्यांची अनुभूती आहे आणि ते इथे दत्त जयंतीसाठी आलेले आहेत, त्यांना कसं वाटतंय?
नाही, मी ऑकेजनली येतो. आम्ही आता कोकणात दर्शनाला आलो होतो म्हणून आलो आहे, म्हणजे दत्त जयंतीसाठी नाही आलो आहे, म्हणजे या साईडला आलो होतो म्हणून दर्शनाला आलो आहे म्हणून. आणि ॲक्च्युली वासुदेवानंद सरस्वती जे आहे, आमचे जे गुरु आहेत गजानन महाराज, त्यांच्या भेटीला गेले होते, त्यामुळे आम्ही या साईडला आलो तर मग आम्ही त्यांच्या दर्शनाला येतोच. <laughs> व्यावसायिक आहे, म्हणजे माझा व्यवसाय आहे सॉफ्टवेअरचा.
साखळी गोवा, डॉक्टर नवनाथ भाटीकर. मी इथं आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स 2 वर्षातून एकदा इथं येतो, कमीत कमी 2 वर्षातून. इथं आल्यानंतर वेगळीच अनुभूती मिळते आणि मन कसं शांत आणि स्थिर राहतं. जवळजवळ 10-11 वर्ष झाले असतील, होय, फार नाही.
10-11 वर्ष.
यांच्या या स्वामीबद्दल ऐकलं आहे पुष्कळ आणि त्याची अनुभूती पण झालेली आहे. शेवटी आपला सगळा भाव आणि विश्वास असतो देवावर, त्यासाठी इथं येतो आपण. मग इथं आल्यानंतर मन कसं शांत राहतं. इथं नेहमी श्रद्धेचा विषय असतो, त्याच्याशिवाय पेशंट बरा होऊ शकत नाही. मी तपास असताना आणि औषध लिहिताना त्यांचंच नाव घेऊन लिहितो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा टेंबेस्वामी स्वरचित मंत्र तमाम भाविकांना त्यांनी दिला आणि या मंत्राचा नामघोष सातत्याने इथे होत असतो. दत्तगुरूंच्या आशीर्वादाने पुनीत होऊन इथला प्रत्येक भक्त हा जेव्हा या मंदिरातून आपल्या इच्छितस्थळी, आपल्या निवासस्थानी, आपल्या घरी ज्यावेळेस मार्गस्थ होतो त्यावेळेस एक वेगळी अनुभूती, एक वेगळी शांतता त्या भाविकाला निश्चितच मिळालेली असते. या मंदिराचं वैशिष्ट्यच असं आहे की हे मंदिर जे बांधलेलं आहे ते देखील पुरातन असं आहे. त्या मंदिराचा ढाचा तशाच पद्धतीने ठेवून या आजूबाजूचा परिसर जो आहे तो सुशोभित करण्यात आलेला आहे. त्या परिसरामध्ये अनेक लोकांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक भाविकाला इथे अत्यंत चांगल्या पद्धतीने दर्शन घेता येईल अशा पद्धतीची देखील सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेही धक्काबुक्की न होता, कुठेही गडबड गोंधळ न होता दत्तजयंतीच्या दिवशी प्रचंड गर्दी असताना देखील प्रत्येक भाविकाला इथे स्वामीजींचं दर्शन घेता येते, दत्तगुरूंचा आशीर्वाद घेता येतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.